ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्प अंतर्गत जुन्नर तालुक्यातील ओतूर कोळमाथा येथे सामूहिक श्री दुर्गा सप्तशती पाठावेळी सौ अलकाताई तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली व इतर स्वामी सेवेकऱ्यांच्या सहकार्याने एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण पाठासाठी जमलेल्या महिला भगिनींकडून करण्यात आले.
समर्थ ओम श्री स्वामी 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 समर्थ ओम श्री
व या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.
भक्तीचा ढोल वाजता.